परभणी लोकसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल खासदार संजय जाधव यांचा गंगाखेड शहरात विजय मिरवणूक काढून जाहीर सभा घेण्यात आली. गंगाखेड शहरातील पोस्ट ऑफिसजवळील मारुती मंदिरापासून निघालेली विजयी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत काढण्यात आली. विजयी मिरवणुकीवर जागोजागी पुष्पवृष्टी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात यावेळी जाहीर सभा घेऊन मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या विजयी मिरवणुकीत खासदार संजय जाधव यांच्यासह माजी आमदार सीताराम गंडात मामा, माजी नगराध्यक्ष विजयकुमार तापडिया, ॲडव्होकेट संतोष मुंडे, अतुल सरोदे, रिपाईचे डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, धम्मानंद गोबाळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष शेख युनुस, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सय्यद जमीर, सकुबाई लटपटे, प्रमोद मस्के, ॲडव्होकेट महावीर भालेराव, साधनाताई राठोड, प्रणीत खजे, प्रमोद मस्के, अशफाकभाई, सय्यद इस्माईल, मनोहर महाराज केंद्रे, इक्बाल चाऊस आदी मान्यवरांसह महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आणि त्यासोबत समाज पक्षासह अन्य गट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमदार चार वाजेपर्यंत पोलीस चौकीमध्ये बसले आणि त्यांनी केस होऊन दिली नाही. पण महाराष्ट्रामध्ये लोकसभा परभणीचे खासदार अडीच वाजता आले आणि केस घ्यायलाच लावली. हे काम खासदारांनी दिवसापूर्वी काय चाललंय, काय मतदारसंघात चाललंय काय, असा लोकप्रतिनिधी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये होऊ शकत नाही आणि होता कामा नये या मताचा मी. आज लोकांना पाणी प्यायला नाहीये, आठ आठ दिवस पाण्याचा थेंब मिळत नाही. नंदाड मामा पहिला आमदार झाला, पहिली पाण्याची योजना गंगाखेडमध्ये आणली, त्या कामाने सर्वात तिथे कोर्ट आणलं, I T आणले. ही कामं करण्याचं काम गंगाखेडच्या आमदारांचं असतंय, हे उचापती करण्याचं काम नसतंय. आणि म्हणून या ठिकाणी मुसलमानांना पोलीस प्रशासन, महसूल विभाग, नगर परिषद शासकीय कर्मचारी यांना विनंती करतो, कर्मचाऱ्यांनो सालगड्यासारखं वागू नका, सालगड्यासारखं राहू नका. ज्या पद्धतीने तुम्ही ती जागा मिळवली, पोशाख घातले, अंगावर चढवले, त्याचा सन्मान ठेवा. मी पंधरा तीस वर्ष आमदार राहिलो इथे, पंधरा वर्ष एकाही बाजूचा ऑपरेशन करून कोणाला एक शब्दाचा त्रास पोलीस चौकीला दिली नाही, कुठल्या अधिकाऱ्याला दिली नाही.
दिली नाही, कोणाला त्रास होऊन दिला नाही. मिटवा मिठी करून सन्मानाने सर्व समाज या मतदारसंघामध्ये चालला. पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला मुसलमान बांधव आणि आमचे व्यापारी, मी नवीन होतो, माझ्याकडे मुसलमान बांधव आले, म्हणले मामा तुम्ही नवीन आमदार आलात पण आमच्याकडे तकलीफ होते, आमचे मायबाप इथं झोपलेत, लोक इथे येऊन पिसाब करतात. पहिल्यांदा आम्ही जप घेऊन या ठिकाणी पंचवीस लाख रुपये देऊन ते कंपाऊंड केलेलं ते गंधार बाबांनी केलेलं आहे, मोदी केलेलं ते गंधार बाबांनी केलेलं आहे. आणि म्हणून जे केलं ते सांगण्याची गरज आहे असं मला वाटतंय. मतदारसंघामध्ये अनेक कामं केले. बंडू जाधव सारखा मनुष्य तीन वेळा खासदार झाला, उगीच झाला नाही. बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब पहिल्यांदा बंडू जाधवला तिकीट देण्यासाठी पण मीच गेलो होतो आणि तिकीट पण मीच आणली आणि पुन्हा खासदार केलं. आता मी तीन वेळा राहून तिन्ही वेळा मी खासदारासाठी त्यांच्याबरोबर राहिलो आणि मरेपर्यंत मी शब्द दिलाय, गंगाखेडमध्ये जिवंत असेपर्यंत आमदार असू दे नसू दे तुमची सेवा करणार, शंभर टक्के करणार आणि हुकुमशाहीला नष्ट करण्यासाठी तुमच्या बरोबर राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.